आयकर विभाग ठाणे सर्कलच्या वतीनं ठाण्यातील अशर I T park Wagle estate इथे गेल्या चार दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस असून मोठ्या संख्येनं कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच या आंदोलनाच्या माध्यमातून विविध मागण्याही मांडण्यात आल्यात. यावेळेला जुनी पेन्शन योजना लागू करा, तसंच कायमस्वरूपी करा, एन पी एस रद्द करा आणि ओ पी एस पुनर्संचयित करा, आठवा केंद्रीय वेतन आयोग लागू करा, तसंच बदलीचा अर्ज विचारात घ्या, गेल्या अनेक महिन्यांपासून कंत्राटावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करा, अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन केलंय. या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आक्रमक भूमिका घेणार असल्याचं यावेळेला कर्मचाऱ्यांनी सांगितलं. यावेळेला श्याम मुंडे यांनी सविस्तर माहिती दिली.
सर, काय सांगाल? गेले चार दिवस झालं आंदोलन तुमचं चालू आहे, संप चालू आहे, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या ऑल इंडियामध्ये, पूर्ण भारतामध्ये जे युनियन चालू I T F संघ I T F संघटना जो आहे पूर्ण भारतात चालू आहे. आम्ही अकरा, बारा, तेरा तीन दिवस आम्ही धरणा आंदोलन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी C I T, C C office, range office जे हेडक्वार्टर्स आहे तिथे आंदोलन केलेले आहे. प्रत्येक ठिकाणी आमच्या डिमांड्स आम्ही ठेवलेले आहे. डिमांड्स आमच्या आताच नाही आहे, दोन ते तीन वर्षापासून आपण गव्हर्नमेंटकडे डिमांड करत आहे. त्यामध्ये काही जे पर्टिक्युलर्स आहे त्यामध्ये ओल्ड पेन्शन्स, पुराणी पेन्शनसाठी आम्ही डिमांड करतोय की आम्हाला पुराणी पेन्शन लागू करावे. त्यानंतर आम्ही I C टीचा मुद्दा घेतलेला आहे, जो इंटरचार्ज होतो, ट्रान्सफर करण्यासाठी जे दिक्कत होते, दुसऱ्या राज्यातून आलेले आहे, बरेचसे आमचे कलिग्स आहे की दुसऱ्या स्टेटमध्ये आहे आणि इथे वाईफ त्यांची तिथे वर्किंग आहे आणि इथे कोणाचा मेडिकल ग्राउंड, तर या कंडिशनवर तरी I C T transfer जे आहे तो द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटनी. त्याच्यानंतर आहे डी ए एरियर्सचा. डी ए एरियर्स पण गव्हर्नमेंट अठरा महिन्याचं जे डी एस एरियर्स आहे ते देण्याची म्हणजे गव्हर्नमेंटनी देण्यासाठी केलेलं होतं कबूल, परंतु अजूनपर्यंत भेटलेलं नाही आहे. त्यानंतर आहे एट पे कमिशन. दरवर्षी दहा वर्षानंतर कमिशन लागतात. यावर्षी पण त्यांनी म्हणजे सेवन पे चालूच आहे, आता एट पे कमिशनकडे वळायला पाहिजे, ही पण आमची डिपार्टमेंटकडे मागणी आहे. डेली वेजरचा एक मुद्दा आहे आमच्याकडे, म्हणजे डेली बेसिसवर जे काम करतात, आज डिपार्टमेंटमध्ये दहा ते पंधरा वर्षापासून,
त्याच्या आधी वर्षापासून ते काम करत आहे.
पंधरा वर्ष, कोणाला वीस वर्ष झालेले आहे, असे ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य डिपार्टमेंटला झोकून दिलेलं आहे, वीस वीस वर्ष सर्व्हिस झालेलं आहे, आज त्यांना कुठे जॉब मिळेल का? नाही. पण त्यांना परमनंट करण्याची ही पण आमची एक रिक्वेस्ट आहे.
अशा प्रकारे ह्या सगळ्या आमच्या मागण्या आहेत.
मागणी आहे.